नमस्कार, मी प्रकाश अशोक मुंडे, राहणार नाथरा, तालुका परळी, जिल्हा बीड. मी आता सध्या नाथरा ग्रामपंचायत सदस्य दोन्ही बहीण भावांच्या विरोधात, पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या विरोधात निवडून आलेला उमेदवार. याचाच राग घेण्यासाठी माझ्यावर याच्या अगोदर एक वर्षापूर्वी अट्रॉसिटी टाकली इलेक्शनच्या टाईममध्ये, ती पण खोटी, ज्या त्याचा अर्थार्थी संबंध नाही अशी केस टाकली. दुसरी गोष्ट, आता काल जी गोष्ट झाली की मी गोळीबार केला, कुठं काय केला, ह्यानंच मला मारण्याचा प्रयत्न केला. धनंजय मुंडेचे माणसं, माजी सरपंच महादेव उर्फ पिंट्या, प्लस त्यांच्या फोनवर कॉल आलेले कोणाचे, त्यांचे अजय मुंडे, अभय मुंडे असतील, पुन्हा पोरगी ग्रामीण स्टेशनला जे गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला वाल्मिकांना यांच्या म्हणण्यावर, वाल्मिक कराड, म्हणजे एवढे अत्याचार करून तुम्हाला काही फायदा होणार नाही. परळीतील जनता तुम्हाला दाखवून दिली योग्य उमेदवार कोण आहे त्यांना. माझी कळकळीची विनंती परळीतील जनतेला, जाऊ द्या, मी मेलो तर काही अडचण नाही, माझा जबाबदार जे असेल ते फक्त धनंजय मुंडे जबाबदार असेल मेल्यावर. पण हे जे असं चाललंय कुठंतरी आळा बसला पाहिजे. काय माझं एकट्या मेल्यानं मला काय नाही, एवढं काही नाही वाटत. मी गावातील जनतेच्या पोराचा विचार करून मी उभा टाकलो होतो ग्रामपंचायतला. माझा स्वार्थ नाही, काही नाही, काही नाही. सगळ्या जनतेला माहिती, मला हे ना 10-20 लाख किती पण वापर केले ते. आज मला ज्वारी नाही घरी खायला, पण तरी असं कुणाच्या शर्मिंदा नाही किंवा कुणाच्या पाया पडलो नाही. हे खोटे गुन्हे दाखल करत आहेत, ह्यांना काही देणं घेणं नाही कोण कसा, ह्यांना फक्त पैशाचा माज चढलेला आहे. पैशाचा माज कसा उतरायचा हे परळीतील जनतेनं ठरवा. हां, तुम्हाला जर खरंच जर गुलामगिरीच करायची असेल कोणाची, किंवा हे दादा मी दादा, हे अण्णा ते हे हे काही चालणार नाही. प्रत्येकाला वेळ भेटत असते, प्रत्येकाला. नथुराम गोडसे व्हायला कुणालाही वेळ लागत नाही. त्यामुळं मीपणा जे आहे, माझी धनंजय मुंडेला सांगणं आहे, मीपणा काही कामाचा नसतो. किंवा जे तुमच्या हाताखाली जे कामं करायलेत की त्यांना गर्विष्ट आले, जरा मस्ती आली की बाबा हा चला माय आहे, कर काय करायचं ते. एक ना एक दिवस कुत्र्याचा पण येते. आम्ही तर माणसं आहेत, एवढं लक्षात ठेवा.
पण कधीही असं समजू नका की तुम्ही सर्वश्रेष्ठ आहेत असं तसं. सगळ्या गोष्टीला आळा कुठंतरी बसल, जनता दाखवून देईल काय होईल ते बघून घ्या इथून पुढे. आणि हां, दुसरी मेन गोष्ट म्हणजे इथून पुढे
Department announcement.
तुम्हाला काय करायचे ते करा. आणि मी जर मेलो तर फक्त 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 धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, अजय मुंडे हे जबाबदार राहतील, बाकीचा संबंध नाही. आणि मी फक्त बबन गीतेंचा प्रचार करू लागलो, त्याच्यामुळं माझ्यावर गुन्हे दाखल केलेत. काय करायचे ते करू शकतात, बघून घेऊ. ठरवा परळीची जनता काय करायचे तुम्हाला. हे असे हिंसा करणारे माणसं पाहिजेत काय? एक सेटलमेंट म्हणजे लोकांची गरज तिथपर्यंत कशी मिटवायची, या सगळ्या गोष्टी कोण करते त्याच्याकडे बघा. हां, अहो तुम्ही कृषी मंत्री असताना जर एवढं तुम्ही करता, मग तुमच्याकडे साधी एक गावातला एक माणूस जर सोबत राहत नाही म्हणल्यावर किती अवघड आहे. तुमची ग्रामपंचायत तुम्हाला राहता येत नाही, निवडून आणता येत नाही. म्हणजे तुम्ही गावाचं काही करू शकला नाही तर बाहेर जनतेचं काय करणार आहे तेवढं लक्षात राहू द्या. परळीचं काय करणार आहे तुम्ही, महाराष्ट्राचं काय करणार आहेत? अहो साधे तुम्हाला नात्यातले साधे 10 पोरं कामाला लावा म्हणलं तर ते लावू शकलं नाही तुम्ही कुठं. आणि तुम्ही रोजगार देणार आणि पुन्हा काय आश्वासनं देणार, हे देणार, काही होत नाही साहेब, काही. आणि जे तुम्हाला करायचं आहे ना ते करू शकता तुम्ही. हां, जाणून बुजून दुसरं काय करू शकताल, थोडा घरी लय त्रास देताल घरच्याला. मला काही नाही साहेब, मी मेलो काय आणि कोण केलं नाही, मला माझं माझं मी काही व्हायलाच राहिलेलो आहे पहिल्यापासून. तुम्हाला काय घरी करू शकतात, काय करायचे करा, तुम्हाला कोणाला त्रास द्यायचा त्याला द्या, आणि कसा करायचा तसा करा. इथून पुढे बघून घेऊ. तुम्हाला द्यायचं ना द्या बिंदास. फक्त जर हिंमत असेल तर माझंच बरं वाईट करा, दुसऱ्याची काहीही म्हणजे असं वाटू देऊ नका ह्याला त्रास दिला म्हणून मी इथे पाया पडेल, मी तिथं पाया पडेल, काही देणं घेणं नाही मला काही. तुम्हाला काय करायचं ते करू शकतात. परळीच्या जनतेला नम्र विनंती, बघा काय करायचं ते दाखवून द्या. जे जातीचे होऊ शकले नाहीत ते दुसऱ्याचे काय होणार आहेत. मी तर लांबलचा नव्हतो, घरातलाच होतो. घरातल्यावर ही वेळ आणली म्हणल्यावर बाहेरच्याची काही खैर नाही.